मागील अनेक दिवसांपासून पेठ रोडची दुरावस्था झाली होती. स्थानिक नागरिकांनी वारंवार नगरसेवकांना तक्रारी केल्यानंतर माजी नगरसेवक गणेश गीते यांच्या विशेष प्रयत्नातून या पेठ रोड काँक्रिटीकरणासाठी 45 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला होता. याच पेठ रोड रस्त्याचा काँक्रिटीकरणचा शुभारंभ 10 मार्च रोजी सकाळी 10 वाजता राहू हॉटेल चौक या ठिकाणी पूर्व मतदारसंघाचे आमदार राहुल ढिकले यांच्या हस्ते करण्यात आला.
भारत माता की जय. जय श्री राम.
त्यांची तक्रार नव्हती, पण ते जावयाची तक्रार होती ना.
तसेच प्रभागातील नागरिक आमदार राहुल ढिकले व माजी नगरसेवक गणेश गीते प्रमुख मान्यवरांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार याप्रसंगी करण्यात आला. यावेळी आमदार राहुल ढिकले, माजी महापौर रंजना भानसी, माजी नगरसेवक गणेश गीते, दामोदर मानकर, सुधाकर नेवे, ज्ञानेश्वर काकड, शंकरराव पिंगळे, सुनील केदार, उत्तमराव उगले तसेच प्रभागातील ज्येष्ठ नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
सुरू झालेलं आहे काम, पण उद्घाटन हे राहुल भाऊ अधिवेशन चालू होतं त्यामुळे मुंबईला होते, त्यामुळे उद्घाटन राहुल भाऊंना म्हटलं आपण अधिवेशन संपल्यानंतर घेऊ. पेठ रोडच्या कामासाठी गेले 3 वर्ष झाले मी आणि राहुल भाऊ मोठ्या प्रमाणावर पाठपुरावा करत होतो. पहिल्यांदा पेठ रोडला मी 10 कोटी रुपये मंजूर केले. मी स्थायी समिती सभापती असताना त्यावेळेस पेठ रोडचा पेठ फाटा ते पाटापर्यंतचं काम आता पूर्ण झालं. आता राहू हॉटेल तर महापालिकेच्या हद्द याच्यासाठी राहुल भाऊंनी मी गेल्या 1.5 वर्षापासून याच्यासाठी इतका आटापिटा केला की आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री गिरीश भाऊ या दोघांच्या माध्यमातून राहुल भाऊंनी हा विषय तारांकित प्रश्नामध्ये अधिवेशनात लावला. मागच्या आधी अनेकदा आयुक्तांना भेटलो, आयुक्त म्हणायचे पैसे नाही, आणि आमच्या दोघांची इच्छा होती की हा रस्ता कॉन्क्रिटीकरणच करायचा, कारण आम्हाला 5-7 कोटी रुपये ते द्यायलाही तयार होते. तो डांबरी झाला असता, परत 6 महिन्यांनी फुटला असता, परत आंदोलन, परत त्याच तक्रारी. त्यापेक्षा राहुल भाऊंना म्हटलं आपण हा प्रश्न विधान भवनात नेल्याशिवाय सुटणार नाही. आणि मागच्या अधिवेशनामध्ये सलग 5 दिवस तिथं थांबून राहुल भाऊंनी तो प्रश्न तारांकित प्रश्नामध्ये उपस्थित करून आणि मुख्यमंत्र्यांकडनं लागलीच आदेशित करून घेतलं की या रस्त्याचं काम तात्काळ झालं पाहिजे.
आणि त्या दृष्टीने आज या पेठ रोडच्या काँक्रिटीकरणाचा शुभारंभ या ठिकाणी होतोय. आणि या पेठ रोडला जे स्टेडियम बनतंय, आता त्या स्टेडियमचे 2 टप्पे पूर्ण झाले, यावर्षी त्याचा तिसरा टप्पा होईल आणि पुढच्या वर्षी त्याचा चौथा टप्पा पूर्ण होईल. ते स्टेडियम बनवताना मी ज्यावेळेस स्थायी समिती सभापती होतो त्यावेळेस मी असा दूरदृष्टी ठेवून ते विचार केला होता की आपल्या प्रभागामध्ये चांगलं काहीतरी यायला पाहिजे. त्याच्यावरून मला त्रास फार झाला, अनेक लोकांनी पण त्रास दिला की इथं स्टेडियमची काय गरज आहे. पण ते स्टेडियम ज्यावेळेस बनेल ते आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्टेडियम राहील, कारण 35 एकर जागेत महापालिका 150 कोटी रुपये खर्च करणार आहे. त्याच्यामध्ये 4 वर्षामध्ये आतापर्यंत 60 कोटी रुपयाचं तिथं काम झालं, अजून 50-60 कोटी रुपयाचे 2 टप्पे राहुल भाऊंच्या माध्यमातून यावर्षी पण आम्ही त्याला बजेटला 30 कोटी रुपयाची प्रोव्हिजन धरली, पुढच्या वर्षी पण होईल. आत्ताच राहुल भाऊंच्या माध्यमातून आपल्या प्रभागामध्ये दर आठवड्याला तरी एक उद्घाटन तरी घेतो. आणि आपल्या जे बाह्य रिंग रोड आहे ते पण आता आम्ही दोघांनी सर्व बजेटमध्ये टाकले आणि ते पण कुंभमेळ्याच्या आराखड्यात धरलेले आहे आणि ते पण कॉन्क्रीटच होतील याचीच व्यवस्था करतोय. कारण 25 वर्षाचा विचार करूनच रस्ता बनवला पाहिजे. डांबराचे रस्ते बनवून आणि त्याला दरवर्षी परत खड्डे पडले आणि परत रिपेअर करा, त्याचा फक्त मेंटेनन्स करा. एकदा कॉन्क्रीट रोड बनवला तर त्याला कमीत कमी 20-25 वर्ष तरी काही होणार नाही. आणि आज या कार्यक्रमासाठी राहुल भाऊंचं इथे मी आभार मानतो की राहुल भाऊंनी पण या कामामध्ये खूप मेहनत घेतली. कारण एक आमदार जेव्हा पाठपुरावा करतो, इकडे ठीक आहे, आता सुनीलनी सांगितलं की मी रोज फोन करायचो, त्याला निधी आहे का नाही, एका कामाला मुंबईला एक दिवस घालवावा लागतो, फार घरके मारल्याशिवाय एकही काम होत नाही. आणि त्यामुळे मी त्यांचाही प्रभागाच्या वतीने आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संजू बाबा बागुल उशीर आले ते तुम्हाला त्याच्यामुळे आज इथे हे काम चालू करताना एक समाधान लाभतं, कारण एवढा संघर्ष कोणत्याच कामाला झाला नाही. 3 वर्ष सतत आपण बघितलं की आंदोलनं, मागण्या, पेपरबाजी. आमचे उमेश आवणकर इथं आहे, दर 2 दिवसाला पेपरला यायचं की पेठरोडचं काहीतरी झालं पाहिजे, नाशिकची एंट्री जी आहे ती खराब आहे, पेठरोडकरांच्या धुळीने त्रस्त झालेत, श्वसनाचे त्रास होत आहेत, लोकप्रतिनिधींचं दुर्लक्ष आहे. परंतु निधी एवढा मोठा होता की तो लगेच 2 मिनिटात मंजूर करणं हे काही शक्य नव्हतं. आणि त्याच्यामुळे जेव्हा गणेश भाऊ आणि मी बसलो तेव्हा पहिले आम्ही महापालिकेतून बऱ्याच लोकांना विचारलं की काय केलं पाहिजे, परंतु तेव्हाच्या पुलकुंडवार आयुक्त होते आणि त्यांनी सांगितलं की हे काही शक्य नाही, एवढी अमाऊंट आम्ही देणार नाही. आणि मग शेवटी आम्ही गिरीश भाऊंकडे गेलो, देवेंद्रजींकडे गेलो आणि त्यांनी सांगितलं की तू LQ टाक, लक्षवेधी टाकल्यावर आपण त्याच्यावर निर्णय घेऊ. आणि मी मतदारसंघातल्या दोन लिक्विड टाकल्या होत्या, एक आपलं पेठरोडची टाकली होती आणि एक मिरची हॉटेलच्या इथली टाकली होती. आणि आज तिथं 50 कोटीचा उड्डाणपूल मंजूर झाला आहे आणि आपल्याकडे 44 कोटीचं महापालिकेच्या माध्यमातून हा निधी मंजूर झाला आहे.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.